श्रीराम. मित्रांनो, सोळा मार्च दोन हजार चोवीस रोजी मंगळाचा प्रवेश कुंभ राशीमध्ये होईल आणि हा प्रवेश झाल्यानंतर मंगळ आणि शनीची युती होणार आहे कुंभ राशीमध्ये आणि हा योग तीस वर्षांनी पुन्हा तयार झालेला आहे. मंगळ शनी हे एकमेकांचे शत्रुग्रह आहेत. शनी हा स्वतःच्या कुंभ राशीमध्ये आहे, म्हणजे तिथं न्यायदेवता शनी ही क्रूर मंगळाची मदत घेऊन कोणता ना कोणता तरी न्याय देण्याचा प्रयत्न करणार आहे. ज्योतिषीय भाकीत काय असू शकते? मंगळ शनी हे जेव्हा एकत्र येतात तेव्हा वादविवाद तयार करणारी परिस्थितीच असते. क्रूर मंगळ आणि न्याय देणारा शनी जेव्हा एकत्र येतील त्यावेळेस समाजामध्ये दंगलजन्य पण वातावरण तयार होते. कुंभ राशीमध्ये शनी मंगळ युती होत असल्याने जे काही कुंभ राशीचे राजकारणी लोक असतील त्यांना ह्याचा फार मोठा फटका बसणार आहे. आधीच त्यांना साडेसाती चालू आहे, पण त्याचबरोबर त्यांच्या ज्या करिअरमध्ये काहीतरी वेगळा ट्विस्ट येऊ शकतो. शिवाय महाराष्ट्रामध्ये सुद्धा सध्या जे वातावरण राजकीय अस्थिरतेचं निर्माण झालेलं आहे त्यामध्ये सुद्धा एखाद्या मोठ्या मंत्र्याचा राजीनामा जो आहे तो येऊ शकतो. मंत्रिमंडळातला तो कोणताही मंत्री असू शकतो, कारण की मंगळ शनी जे आहेत ते कोणाच्या तरी सत्तेमधल्या लोकांचा पाय उतारा हे करतच असतात आणि हे बऱ्याच वेळा घडून आलेलं आहे. हा योग तीस वर्षांनी आलेला आहे, त्यामुळं मंगळ शनी जेव्हा युती करतात तेव्हा असा कुठल्या ना कुठल्या तरी घटनेची छाप सोडून पुढे जात असतात. मित्रांनो, मंगळ शनी हे युद्धजन्य परिस्थितीलाच कारणीभूत असतात. तुम्हाला आठवत असेल तर रशिया आणि युक्रेनचं जेव्हा युद्ध सुरू झालं त्यावेळेस मंगळ शनीची युतीच होती आणि जेव्हा ते युद्ध सुरू झालं त्याचा परिणाम जगातल्या अनेक बाजारपेठांवर झालेला होता. तशाच प्रकारचा योग जो आहे तो आता पुन्हा कुंभ राशीत तयार होत आहे. मित्रांनो, कुंभ रास ही वायुतत्वाची रास आहे आणि या वायुतत्वाच्या राशीत जेव्हा मंगळ शनींचं युद्ध चालू होतं त्यावेळेस नक्कीच वादळी वाऱ्याचा फटका जो आहे तो देशाला आणि जगाच्या विविध कानाकोपऱ्यांमध्ये आपणास दिसून येतो आणि त्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी वर्गाचे आपणास नुकसान होताना दिसून येते. दर दीड वर्षामध्ये मंगळाचं गोचर मकर राशीत आणि कुंभ राशीत होतं, त्यावेळेस कुठल्या ना कुठल्या तरी नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे नुकसान जे आहे ते थोडंफार होतच असतं. तर मंगळ शनी हा जो योग आहे ह्या दोघांच्या युद्धामुळे वायुतत्व जे आहे ते अस्थिर होईल. त्याचबरोबर मित्रांनो, कुंभ राशीच्या पुढची जी रास आहे मीन रास, ती जलतत्वाची रास आहे आणि त्या जलतत्वाच्या राशीमध्ये राहूचं गोचर चालू आहे. तर ह्या दोघांच्या युद्धामुळे पुढील जलतत्व जे आहे ते सुद्धा अस्थिर होणार आहे. आधीच ते राहूच्या गोचरीमुळे ते अस्थिर झालेलंच आहे मित्रांनो. त्यामुळे येणाऱ्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपणास पाणी टंचाई जी आहे ही सुद्धा आपणास दिसून येईल. काही ठिकाणी गारपीटसुद्धा होईल आणि त्या गारपिटीमुळे सुद्धा बाजारपेठांमध्ये शेतमालाचे भाव जे आहेत ते गडगडलेले दिसून येतील. मित्रांनो, बऱ्याचदा असे दिसून आलेले आहे भूतकाळामध्ये की जेव्हा शनी मंगळ एकत्र येतात त्यावेळेस कुठे ना कुठेतरी प्लेन क्रॅश होण्याच्या घटना ज्या आहेत त्यासुद्धा घडताना दिसून येतात. मित्रांनो, आपण फेसबुकवर पण काही भाकीतं केली होती ज्यावेळेस मंगळाचा प्रवेश मकर राशीमध्ये झाला होता, त्याप्रमाणे पॉवर सेक्टरमधील शेअर्स वाढले आणि बाजारामध्ये थोडीफार तेजी टिकून राहिली. पण मित्रांनो, जेव्हा मंगळ शनीचं युद्ध चालू होतं त्यावेळेस मार्केटमध्ये पुन्हा एकदा मोठी करेक्शन दिसण्यास सुरुवात होते. प्रचंड व्होलाटॅलिटी जी आहे ती आपणास तिथं येताना दिसून येईल. मार्केटच्या इंडेक्समध्ये अस्थिरता जी आहे ती त्याचं प्रमाण फारच वाढलेलं असेल. Prasad Kulkarni, Pandharpur. Shriram.